नमस्कार, मी डॉक्टर Amit Rajwade, स्त्री आरोग्य व प्रसूती तज्ज्ञ, डॉक्टर जोगळेकर हॉस्पिटल, शिरवळ. आज आपण बोलणार आहोत प्रेग्नंसी व रक्ताची कमी. प्रेग्नन्सीमध्ये रक्त कमी असण्याची कारणे काय आहेत ते जाणून घ्या. कमी वयात प्रेग्नंसी राहणे, वारंवार प्रेग्नंसी राहणे, प्रेग्नन्सीमध्ये अनियमित व अपुरा आहार घेणे, प्रेग्नन्सीमध्ये अनियमित तपासणी व रक्तवाढीच्या गोळ्या वेळेवर व योग्य पद्धतीने न घेणे. रक्त कमी असण्याची लक्षणे काय आहेत? तर चिडचिड होणे, चक्कर येणे, हातापायाला मुंग्या येणे, सतत थकवा येणे, केस गळणे, झोप न लागणे. प्रेग्नन्सीमध्ये रक्त कमी असण्याचे काय दुष्परिणाम होऊ शकतात ते आपण जाणून घेऊया. गर्भवती स्त्रीवर व होणाऱ्या बाळावर दोन्हीवरती यांचे दुष्परिणाम होऊ शकतात. गर्भवती स्त्रीवर होणारे दुष्परिणाम म्हणजे गर्भपात होणे, प्रेग्नन्सीमध्ये रक्त चढवावे लागणे, प्रेग्नन्सीमध्ये वारंवार ॲडमिट व्हावे लागणे किंवा प्रेग्नंसी राहण्यास म्हणजे गर्भधारणेसही यामुळे प्रॉब्लेम येऊ शकतो. पोटातील बाळावरती याचे काय दुष्परिणाम होऊ शकतात? तर कमी वजनाचे व कमी दिवसांचे बाळ होणे, कमजोर बाळ होणे, डिलेव्हरी किंवा सीझरनंतर बाळाला काचेची पेटी लागणे ह्यासारख्या गोष्टी होऊ शकतात. याच्यावरील उपाय काय? एक म्हणजे नियमित तज्ज्ञ डॉक्टरांकडून नियमित व योग्य तपासणी होणे, तज्ज्ञ डॉक्टरांचा योग्य सल्ला घेणे, रक्तवाढीच्या गोळ्या नियमितप्रमाणे घेणे, दोन प्रेग्नन्सीमध्ये कमीत कमी 3 ते 4 वर्षांचा गॅप ठेवणे हे आहेत. प्रेग्नंसी व रक्ताची कमी याबद्दलचे तुमच्या मनात काही शंका असतील व त्याचे उपाय जाणून घेण्यासाठी आजच डॉक्टर जोगळेकर हॉस्पिटल, शिरवळ येथे संपर्क साधा. धन्यवाद.